नमस्कार आणि welcome back. तुमच्या घरात खूप पसारा दिसतो का? त्यामुळे घर अस्वच्छ वाटतं का? किंवा घरामध्ये खूप कमी जागा आहे आणि त्यामुळे वस्तू व्यवस्थित ठेवता येत नाही का? तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्यामध्ये आपलं घर छोटं असो किंवा मोठं असो तिथे पसारा दिसणार नाही. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की आपला जो आणखीन एक रेसिपीचा चॅनल आहे तो पुन्हा मी आता रिस्टार्ट केलेला आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही त्या चॅनललाही व्हिजिट करू शकता. लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुमच्याकडे जर जागेची कमी असेल आणि आपले जे रोज वापरातले अंथरुणं असतात ते ठेवण्यासाठी थोडंफार अवघड जात असेल किंवा जागा जरी असली तरी तुम्हाला ते अंथरुणं ठेवण्यासाठी कंटाळा येत असेल तर तुम्ही एक काम करू शकता की तुमच्या बेडवरतीच अंथरुणं ठेवून देऊ शकता. पण इथे आपल्याला काय करायचं आहे की डायरेक्टली तशीच अंथरुणं न ठेवता आपल्याला एक व्यवस्थित त्याची घडी घालायची आहे आणि आपल्या ज्या बेडवरच्या उशा असतात त्याच्या खाली आपल्याला हे लपून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ठेवल्याने आपल्या बेडवरती पसारा दिसणार नाही आणि रोज तुम्हाला अंथरुणं काढण्याचा जो कंटाळा येतो तेही येणार नाही आणि तुमच्या बेडवरतीच तुमची अंथरुणं लपून राहतील. आता आजकाल ना आपण बहुतेक जण ऑनलाईन शॉपिंग करतो, पण कित्येक वेळा असं होतं की ते जे पार्सल घरी आलेलं आहे ते पार्सल आपल्याला एकतर एक्सचेंज करायचं असतं किंवा रिटर्न करायचं असतं आणि जर आपण घरात नसू तर आपण ते पार्सल कुठेतरी बाहेर ठेवतो, म्हणजे आपल्या टेबलवरती लिव्हिंग रूममध्ये किंवा दुसरीकडे कुठे ठेवून देतो, जेणेकरून आपले घरातले मेंबर ते रिटर्न करतील. पण याचा काय होतं ना, घरामध्ये कुठेतरी पसारा दिसू लागतो किंवा अशाच इतरही रँडम वस्तू ठेवलेल्या असतात. तर हे टाळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, असं कोणतंही एखादं बास्केट आपल्याला ठेवून द्यायचं आहे आपल्या लिव्हिंग रूममध्ये, जेणेकरून जेवढे काही पार्सल्स किंवा आणखीन काही रँडम वस्तू आहेत ते आपल्याला याच्यामध्ये ठेवून देता येईल आणि ज्यावेळेस आपल्याला रिटर्न करायचं आहे त्यावेळेस बरोबर याच्यामधून पार्सल आपल्याला देता येईल. कित्येक वेळा ना आपल्या घरामध्ये तांदळाच्या किंवा इतर काही धान्याच्या मोठ्या मोठ्या पिशव्या जमा होत असतात किंवा काही वेळेस चांगले असे पार्सलच्याही पिशव्या जमा होत असतात, म्हणजे काही साडीच्या वगैरे चांगल्या अशा पुठ्ठ्याचे ते पिशव्या असतात ज्याचा आपण उपयोग नंतर कधीतरी करू शकू म्हणून आपण त्याला ठेवतो. पण कित्येक वेळा असं होतं की जर आपण त्याला व्यवस्थित ऑर्गनाईज नाही केलं तर त्याचाही घरामध्ये खूप पसारा दिसू लागतो आणि घर अस्वच्छ दिसू लागतं. तर या सगळ्या पिशव्या आहेत ना ज्या आपल्याला नंतर कधीतरी उपयोगी पडू शकतात, त्यालाही ना व्यवस्थित आपल्याला ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे.
तर त्यासाठी मी या पिशव्यांना ना अशा एका मोठ्या पिशवीमध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे, ज्यामुळे मला माहीत असतं की या पिशव्या कशामध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्या इझिली मला ॲक्सेसेबलही असतात. त्याचबरोबर या पिशव्यांना मी एक सेपरेट जागा दिलेली आहे, म्हणून सगळ्या पिशव्या तिथेच ठेवल्या जातात आणि त्यामुळे घरामध्ये पिशव्यांचा पसारा होत नाही. काही वेळेस ना आपल्या घरामध्ये रिमोट्स भरपूर जमा होतात, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीसाठी आजकाल आपण रिमोट्स वापरतो आणि ते जर व्यवस्थित ठेवले नाही ना तर त्याच्यामुळेही रिमोटचा पसारा घरामध्ये दिसतो आणि पुन्हा घर अस्वच्छ वाटतं. तर ना रिमोटसाठी तुम्ही एक सेपरेट ऑर्गनायझर बनवा, त्याच्यामध्येच रिमोट्स ठेवत जा. अशा प्रकारच्या ऑर्गनायझरचाही चांगला उपयोग होऊ शकतो, कारण याला सेपरेट वेगवेगळे असे कप्पे दिलेले आहेत आणि आपले सगळे रिमोट्स आपण म्हणजे जी साईज आहे त्या साईजनुसार एका मागोमाग प्रत्येक कप्प्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. अशा प्रकारे रिमोट्स ठेवल्यामुळे आपल्याला लगेच दिसतं की रिमोट्स कुठे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर हे इझिली ॲक्सेसेबल आहेत आणि ते व्यवस्थित ऑर्गनाइज्डही राहतात. आपल्या सगळ्यांकडेच ना आपले काही रिलेटिव्ज असतात जे येऊन जाऊन असतात आणि आपल्याकडे आल्यानंतर एक ते दोन दिवस राहतात. पण काय होतं की ते आल्यानंतर त्यांच्या वस्तूंना जर जागा नसेल, काही ऑर्गनायझर नसेल तर त्यांच्या वस्तूंचा किंवा त्यांच्या कपड्यांचा आपल्या घरामध्ये पसारा दिसू लागतो. तर त्यासाठी ना मी तुम्हाला इथे सजेस्ट करेल की आपले जे रिलेटिव्ज आहेत जे बहुतेक वेळा येतात आणि आपल्या इकडे एक दो एक दोन दिवस राहतात, तर त्यांच्यासाठी ना एक सेपरेट तुम्ही ऑर्गनायझर बनवून ठेवा. तर अशा प्रकारे ना मीही आमच्या रिलेटिव्हसाठी असं एक ऑर्गनाईज दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या वस्तू ते त्यांच्याच ठेवलेल्या असतील, ते त्यांच्या हिशोबाने ऑर्गनाईज करतील आणि ते त्यांचे ज्या वस्तू लागणाऱ्या आहेत त्या याच्यामध्ये ठेवतील. याचबरोबर मी सेपरेट एक त्यांच्यासाठी कप्पाच दिलेला आहे जिथे हे ऑर्गनायझर ठेवलं जातं आणि याच्या व्यतिरिक्त आणखीन काही वस्तू असतील तर त्याही इथे ठेवण्यात येतील. अशा प्रकारे आपल्या रिलेटिव्हसाठी जर आपण सेपरेट त्यांचा एक त्यांना कप्पा दिला तर त्यांच्या वस्तूंचा किंवा कपड्यांचा घरामध्ये पसारा दिसत. आपल्या फ्रीजमध्ये आपण जर वस्तूंना व्यवस्थित ठेवलं नाही तर फ्रीजमध्येही अगदी पसारा झाल्यासारखं वाटतं, सगळं असं कोंबून ठेवल्यासारखं वाटतं. तर इथे पसारा न दिसण्यासाठी एकतर तुम्ही बास्केटचा वापर करू शकता किंवा फ्रीजमध्ये तुम्ही एखाद्या ट्रेचा वापर करू शकता. म्हणजे ट्रेचा जर आपण वापर केला ना तर तिथे दोन पार्ट्स निर्माण होतात. तर एक पार्ट ट्रेचा असतो आणि दुसरा रिकामा पार्ट असतो. तर ट्रेवरती तुम्ही का कोणतेही डब्बे ठेवा किंवा इतर काही वस्तू ठेवायचं असेल तर तुम्ही ते ठेवा आणि दुसऱ्या रिकाम्या जागेवरतीही कोणती तरी एखादी मोठी वस्तू ठेवून द्या, ज्यामुळे त्या कप्प्यामध्ये पार्ट्स असल्यासारखं दिसेल आणि वस्तू ही व्यवस्थित ऑर्गनाइज केल्यासारखं वाटेल.
आता आपल्या सगळ्यांच्याच घरी ना कपड्यांचा मात्र खूप पसारा दिसत असतो आणि कित्येक वेळा ना आपल्याला स्वतःला कपड्यांच्या घडी घालण्यासाठी खूप बोर वाटतं. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकतर जसं तुम्ही सुकलेले कपडे काढाल तर लगेच त्याची घडी घालून ठेवा आणि जर तुम्हाला सगळ्या कपड्यांची घडी घालायला कंटाळा येत असेल तर तुम्ही पार्ट्समध्ये डिवाईड करू शकता. म्हणजे काही कपड्यांची घडी तुम्ही लगेच घालून घ्या आणि काही कपडे तुम्ही तसेच एखाद्या बास्केटमध्ये ठेवून द्या. मोठं एखादं बास्केट बाजूला काढून ठेवायचं आहे ज्याच्यामध्ये फक्त धुतलेले कपडेच ठेवता येईल. त्याच्यामध्ये हे कपडे ठेवून द्या आणि नंतर जेव्हा वेळ असेल त्यावेळेस तुम्ही जे उरलेले कपडे आहेत त्याचे तुम्ही घडी घालून घ्या. पण ॲटलिस्ट जे सुकलेले कपडे तुम्ही काढाल त्यातले थोडेफार कपडे तरी तुम्ही लगेच घडी घालून ठेवा, कारण जर असं केलं नाही तर आपलं पुढचंही काम वाढू शकतं. आता तुमच्याकडे जर टू व्हीलर असेल आणि त्याचे जे ॲसेसरीज असतात जसं हेल्मेट किंवा इतर काही ॲसेसरीज, यालाही घरामध्ये जर जागा दिली नाही तर तेही कुठेतरी पडून राहतात आणि त्याचाही पसारा दिसू लागतो. तर त्याच्यासाठीही वेगळी एक जागा नेमून द्या आणि तिथेच त्या वस्तू ऑर्गनाईज करायला हव्यात. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपला जो दुसरा चॅनल आहे त्यालाही तुम्ही एकदा व्हिजिट नक्की करा आणि त्यालाही सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.